खरा राजा, खरा राजा. संस्काराचा घेऊन वारसा तो आता येतो आहे. संस्काराचा घेऊन वारसा तो आता येतो आहे. हैवान झाली सत्ता म्हणून तो सूत्रे हाती घेतो आहे. हैवान झाली सत्ता म्हणून तो सूत्रे हाती घेतो आहे. संस्कृतीचा तो आहे खरा इथला वारसदार. संस्कृतीचा तो आहे खरा इथला वारसदार. रोखण्याचा कराल प्रयत्न तर सांगतो खबरदार. ज्यांना पाजले दूध तेच आता डसू लागलेत. ज्यांना पाजले दूध तेच आता डसू लागलेत. सामान्य जनतेच्या शब्दाला भैया साहेबच जागलेत. गद्दारांना फाडून खाईल शौर्यशील तोच सारा गाजावाजा आहे. गद्दारांना फाडून खाईल शौर्यशील तोच सारा गाजावाजा आहे. सत्वशील, विनयशील, धैर्यशील तोच खरा राजा आहे. तोच खरा राजा आहे. तोच खरा राजा आहे. खरा राजा, खरा राजा.